हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा वसा जनसेवेचा गुन्हेगारांचे मनोबल मल वाढले असून शहरातील कारंजा चौकाजवळील शॉपिंग कॉम्प्लेक्स मध्ये आज दुपारी धक्कादायक घटना घडली माजी नगराध्यक्ष गोकुळ शर्मा यांच्या अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या संजय कुलकर्णी यांच्या घरासमोर असलेला व्यापारी हॉल फोडण्याचा अज्ञात गुन्हेगाराने प्रयत्न केला त्यामुळे या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे दरम्यान झुंजार लेखणीतून निर्भीड पत्रकारिता करणाऱ्या जितेंद्र कायस्थ यांचे घर तिथेच असल्याने सदर गुन्हेगार त्यांच्यावर हल्ला करायला तर आला नव्हता ना असा संशय बळावला आहे सदर घटनेत तिघा चिरंजीव चिन्मय यांनी या चोराला पकडण्याचा धारसी प्रयत्न केला मात्र चोराने त्यांच्यावर हल्ला करून पळ काढला स्थानिक नागरिकांनीही चोराला पकडण्याचे प्रयत्न केले असता तो फरार झाला घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले असून सीसीटीव्ही फुटेजचे निरीक्षण सुरू आहे पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून लवकरच आरोपी पकडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे पोलिसांनी हा दरोडा होता की विशिष्ट व्यक्तींवर केलेला हल्ला याचा सखोल तपास सुरू ठेवला आहे या घटनेमुळे बुलढाणा शहरातील सुरक्षा व्यवस्था प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पत्रकार जितेंद्र कायस्थर यांच्यावर लक्ष ठेवण्यात येत असून त्यांना होत असलेला धोका तपासाचा भाग आहे यापूर्वी देखील पत्रकार जितेंद्र कायस्थर यांची सुपारी देण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता हे विशेष या घटनेने शहरातील व्यापारी नागरिक आणि पत्रकार समुदायामध्ये तणाव निर्माण केला आहे बुलढाणा पोलीस प्रशासनाने या धाडसी हल्ल्याच्या मागील कारणांचा शोध लावून दंडात्मक कारवाई करण्याचा इरादा दर्शवला आहे या धक्कादायक प्रकारामुळे बुलढाणा शहरात कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भात प्रश्न उपस्थित झाले असून स्थानिक प्रशासन आणि पोलीस अधिक सक्रिय होण्याची गरज असल्याचे सुज्ञांचे मत आहे आगामी काळात या घटनेवरून पुढील महत्वाचे खुलासे होणार आहेत बुलढाणा पोलिसांनी तपास सुरू केला असून सर्व संबंधित घटकांवर लक्ष ठेवले जात आहे या धाडसी अनुचित प्रकारामुळे शहरात सुरक्षा उपाय वाढवण्याची गरज भासत आहे